हॅलो, नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर आपला एम पी एस सीचे फॉर्म भरणं चालू आहे दोन हजार पंचवीससाठी. भरपूर लोकांची मेन्ससुद्धा आहे. माझा पण एम पी एस सीचा जो प्रिलिमचा जो मा मार्क होते जवळपास एकशे दहा पॉईंट समथिंग होतं असं वाटलं होतं. मागच्या वेळेस एकशे आठ लागला होता तर प्रिलिम निघेल, क्लिअर होईल, पण यावेळेसचा जो कट ऑफ आहे एकशे सतरा लागला आहे. आणि मी एस सी कॅटेगरीतून आहे, तर जनरलमध्ये एकशे सत पंधरा कट ऑफ गेलेला आहे. तर जवळपास चार ते पाच मार्कांनी माझी यावेळेसची प्रिलिम गेली. तर लास्ट पी वाय क्यू बेसिसवर, लास्ट एम सी क्यू बेसिसवर आपली एक्झाम होणार होती मेन्सची. पण आता दोन हजार पंचवीसपासनं जो पॅटर्न चालू झालेला आहे तर तो जो पॅटर्न आहे हा सर्वांना माहीत आहे, वर्णनात्मक पद्धतीने आहे. तर जे आपले सिलेबस आहे, सिलेबस सर्वांनी काढून घेतला असेल, ठीक आहे. स आणि सध्या फॉर्म भरणं चालू आहे, सतरा तारखेपर्यंत फॉर्म आहेत, ठीक आहे. सतरा चार दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरू शकतो आहे आपण एम पी एस सीची. आणि यावेळेस जो आपण फॉर्म भरत आहोत ता तो फॉर्म भरत असतानाच स्टार्टिंगलाच प्रिलिमच्या फॉर्म भरत असतानाच आपल्याला ऑप्शनल्स निवडायचं आहे, optional सब्जेक्ट घ्यायचा आहे. Same as it is state सर्व्हिससाठी तर आहेच, बट त्याच्यामध्ये जे क्वालिफाईड आहे फॉरेस्ट सर्व्हिससाठी विद्यार्थी त्यांनासुद्धा optional घ्यायचा आहे. आणि असं नाही आहे की स्टेट सर्व्हिसचा optional घेतला तर तोच फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये पण लागू होतो, त्याच्यामध्ये चेंजेस आहेत सब्जेक्ट्समध्ये. तर ज्यां जे असेल क्वालिफाईड त्यांना सेम सब्जेक्ट पडू शकतात, त्यांनी नक्की फॉरेस्टचा पण चान्स घ्या. मी तर नाही भरू शकला, मी सध्या तुम्ही कुठला कुठला optional निवडला आहे ते नक्की सांगा. आणि optional जो हा सब्जेक्ट आहे हा अशा प्रकारचा निवडायचा की ज्यामध्ये आपले बाकी अदर जी एस पण कंप्लीट होऊ शकतात आणि सोबत सोबत तो आपल्याला रीडिंग करायला, समजायला म्हणजे काफी इझी जाणार आहे, ठीक आहे, अशा प्रकारचा. कारण की आताची जी हे एक्झाम आहे याचा जवळपास पाचशे मार्काचा optional आहे, मा म्हणजे बाकी अदर्स पेपरपेक्षा पाचशे मार्क पेपर जो आहे हा ऑप्शनलचा आहे, ठीक आहे. तर जसं बघा आता आपले वर्णनात्मक पद्धतीने होणार आहे. टोटल एकूण जो गुण आहेत हे दोन हजार पंचवीस आहे, इंटरव्ह्यू पकडून. इंटरव्ह्यू जो आहे तो दोनशे पंच्याहत्तर गुणाचा होणार आहे आणि लेखी परीक्षा सतराशे पन्नास गुणाची होणार आहे. सतराशे पन्नास गुणापैकी पाचशे गुण जे आहे हे optional सब्जेक्टचे आहे, ठीक आहे, optional सब्जेक्टचे आहे. तर आता आपल्याला जो पेपर आहे हा कशा प्रकारचा आहे ते मी सांगते, सर्वांना माहिती आहे तरी पण एकदा मी सांगून देते की आपल्याला जे आपले जे म भाषेचे पेपर आहे ते मराठी आणि इंग्रजी हे सुद्धा वर्णनात्मक आहे. ते पंचवीस टक्के गुणासह अर्हता कार्य म्हणजे क्वालिफाईंग पेपर आहे तीनशे तीनशे मार्क्सचे. तीनशे मार्क्सचे असेल तरीही ते आपल्याला पंच्याहत्तर मार्क्स त्याच्यामध्ये घेऊन ते पेपर सॉल्व्ह करायचे आहे. त्याच्यानंतर जी एस वन हा अडीचशे मार्क्सचा आहे, तीन तासाचा, सॉरी जी एस थ्री जो आहे हा निबंध लेखनाचा पेपर आहे तीन तासाचा.
तो पण सेपरेट अडीचशे मार्कचा आहे, त्याची पण प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर जी एस वन, ज्यामध्ये आपला हिस्ट्री, भूगोल आणि कृषीचा भाग आहे, तो सुद्धा तीन तासाचा आहे, अडीचशे मार्कचा जी एस. तर G S one, G S two, G S three आणि जी एस फोर जे आहे हे अडीचशे अडीचशे मार्क्सचे आहे, म्हणजे हजार मार्क्सचे चार आपले जी एस आहेत आणि पाचशे मार्क्सचा optional आहे. दोन पेपर लिहायचे ऑप्शनलमध्ये, पेपर वन आणि पेपर टू, आणि अडीचशे मार्क्सचा निबंध लेखनाचा पेपर आहे. असे मिळून बाराशे पन्नास मार्क्सचा मेन्सचा पेपर होणार आहे आपला. त्याच्यामध्ये प्लस दोनशे पंच्याहत्तर मार्क्स प्लस केले इंटरव्ह्यूचे, तर दोन हजार पंचवीस गुणांचा हा पूर्ण आपला मेन्सचा एक्झाम होणार आहे दोन हजार पंचवीसची. आणखी याच्यामध्ये एक <coughs> अट दिलेली आहे, टिप नंबर वन, सिलेबस पहा. पेपर क्रमांक तीन म्हणजे निबंध लेखनाचा आणि पेपर क्रमांक सात, सात म्हणजे G S four, G S four जो आहे इथिक्सचा पेपर आहे. यासाठी उमेदवाराला प्रश्नपत्रिकेतील उत्तरे मराठी किंवा इंग्रजीमध्ये देण्याचा पर्याय उपलब्ध असेल. इथिक्सचा पेपर असा आहे की आपण तो मराठी किंवा इंग्रजीमध्ये लिहू शकतो, ठीक आहे. आणि त्यानंतर वैकल्पिक विषयासाठी म्हणजे जे आपले optional सब्जेक्ट जर आपण मरा फॉर्म भरतानाच तिथे लँग्वेज निवडायची आहे, मराठीमधनं देणार आहात की इंग्रजीमधनं देणार आहात. जर मराठीमधनं देणार आहात तर मराठीमधनंच पेपर द्याय लिहायचं आहे आणि इंग्ल इंग्लिशमध्ये देणार आहात तर इंग्लिशमध्ये. असं नाही होणार की तुम्ही मराठी लिहिला आणि इंग्लिशमध्ये द्याल, इंग्लिशमध्ये लिहिला आणि मराठीमध्ये द्याल. आणि मेन्सच्या वेळेससुद्धा मुख्य परीक्षेचा जो आपण फॉर्म भरू प्रिलिम्स पास झाल्यानंतर, तेव्हासुद्धा आपल्याला हा प्रश्न पुन्हा विचारण्यात येणार आहे की तुम्हाला पेपर कोणता लिहिण्यात, ही गोष्ट लक्षात असायला पाहिजे की मेन्सचा पेपर आपण प्रिलिमचा पेपर भरताना कोणता कोणती लँग्वेज निवडलेली होती, तर मराठी किंवा इंग्रजीमधूनच पेपर द्यायचा, दोघांपैकी कुठल्याही एका लँग्वेजमध्ये ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात. ठीक आहे. ही जी एक्झाम आहे, याआधी आपण जी एक्झाम देत होतो राज्यसेवेच्या, ह्या सर्व ज्या आहे ह्या optional बेसिसवर म्हणजे ऑब्जेक्टिव्ह बेसिसवरचे पेपर्स होते. आता वर्णनात्मक म्हणजे ही लेखी स्वरूपामधली प्रश्नपत प्रश्नपत्रिका येणार आहे आपल्याला, त्याचे उत्तर लेखन कौशल्य. तर दोन हजार पंचवीस जी आहे ही फर्स्ट टाईम महाराष्ट्रामध्ये एम पी एस सीमध्ये वर्णनात्मक पद्धतीने होणारा पेपर आहे. याआधीसुद्धा दोन हजार तेरापर्यंत हे पेपर झालेले आहेत वर्णनात्मक, पण आत्ता जे आहे दोन हजार पंचवीसपासनं आपली वर्णनात्मक पद्धतीने पेपर होणार आहे आणि खूप कॉम्पिटिशन कमी राहणार आहे. आपल्याला असं वाटत असेल की कॉम्पिटिशन जास्त आहे, पण ऑब्जेक्टिव्ह स्टुडंटपेक्षा, ऑब्जेक्टिव्हचे पेपर देणाऱ्या स्टुडंटपेक्षा वर्णनात्मक पद्धतीने पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. तर आवर्जून या विषयाचा अभ्यास करा, आवर्जून हा पेपर द्या. एक दोन वर्ष जवळपास ही कॉम्पिटिशन आणि ही रिदममध्ये यायला, जेव्हा आपण सिलेबस चेंज होतो किंवा पॅटर्न चेंज होतो तो कॉम्पिटिशन कमी होते ना. या वेळेसच आपल्याकडे चान्स असतो की आपण आतापर्यंत जे ओल्ड स्टुडंट आहे, ज्यांनी आतापर्यंत मेहनत घेतलेली आहे, त्यांनी वाचन तर त्यांचं भरपूर झालं आहे, तर त्यांना फक्त त्यांच्या लिखाण कौशल्याची जी ताकद आहे ही वाढवायची आहे, बस हेच एक गोष्ट आहे. तर यासाठीच आणि तुम्ही कुठलं optional निवडत आहात ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये करा. मी जो आहे हा मी हा घेतलेला आहे पी एस आय आरचा, म्हणजे पब्लिक शास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध पी एस आय आरचा सब्जेक्ट घेतलेला आहे मी. ॲक्च्युली बघा, आपल्या स सर्वांकडेच आता बुक्सची प्रॉब्लेम झालेली आहे की आपण बुक कोणते वापरायचे. दोन हजार पंचवीसची वर्णनात्मक पद्धतीने एक्झाम तर देऊ, पण बुक्स कोणती वापरायची, बुक्स कोणती घ्यायची. तर मी पी एस आय आरची जी आहे आपल्याकडे सर्वात महत्त्वाचा जो चॅप्टर टू आहे पी एस आर आयमधला, ज्यांचं पण optional आहे, आपल्याकडे लक्ष्मीकांत आहे. लक्ष्मीकांत मेन्सला म कामाची आहे खूप. आणि G S two G S two हा पी एस आर आयमुळे पूर्ण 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 कवर होतो, आपल्याला सेपरेट जी एस टूचा वेगळा अभ्यास करायची गरज पडत नाही म्हणून. आणि मला पॉलिटीसुद्धा आवडते, मला त्याच्यामध्ये स्कोअर पण चांगला येतो, तर त्याच्यासाठीच म्हणून मी तो सब्जेक्ट घेतला आहे. चॅप्टर वन जो आहे पी एस आर आयचा, याच्यासाठी दोन तीन बुक सजेस्ट केलेले आहे. मी सुद्धा यूट्यूबवर पाहून जे बेस्ट ऑफ ऑथर राहणार तेच घेणार आहे. त्यानंतर पेपर टूमध्ये जे आहे हे तुल तुलनात्मक राजकीय विश विशेषण आणि आंतरराष्ट्रीय रा राज्यशास्त्र याबद्दलचा हा पेपर आहे, म्हणजे टॉपिक आहे. याच्यासाठी सुद्धा बुक्स अवेलेबल आहेत, ते घ्यायचे. आणि हा पूर्णचा पूर्ण syllabus same to same U P S सीचा वर्ड टू वर्ड कॉपी केलेला आहे एम पी एस सीनी. जर आता आपण एम पी एस सीची ही एक्झाम देणार आहोत, आपला स्वतःला माहिती आहे की आपण यू पी एस सीचा फॉर्म भरायला सुद्धा कॉन्फिडन्स दाखवू शकतो. जर आपला याचा एक वर्ष दीड वर्ष चांगला अभ्यास झाला लेखनाचा सुद्धा आणि याची जी पूर्ण थेरी आहे याचा सुद्धा अभ्यास जर आपल्याला थोडा आता वाढवावा लागणार आहे. पण आपण जर कुठला टॉपिक वाचला, त्याला समजून घेतला आणि तो टॉपिकवर त्या टॉपिकमधनं आपल्याला काय समजलं हे याची लिहिण्याची जर आपण प्रॅक्टिस केली तर आपण धीरे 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 या गोष्टीमध्ये वाढू शकतो समोर. आणि प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे सध्या लेखन कौशल्याचं. आणि जेवढं होईल, जसं एखादा आपण पेपर वाप वाचतो लोकसत्ताचा, तर लोकसत्ताचा पेपर वाचून एखादा पॅरेग्राफ वाचला आणि तो समजला, किती पट समजत आहे वाचल्यानंतर आणि त्यातलं काय समजलं ते पूर्ण एका पेपरवर लिहून पाहत म्हणजे पाहत आहो समजा, तर याच्याने काय होईल की आपल्याला प्रॅक्टिस होईल की आपण प्रश्न वाचत आहोत, त्या प्रश्न किंवा आपण जो एक फॉर एक्झाम्पल आपलं हे जसं राजकीय सिद्धांत आहे किंवा भारताच्या संविधानाची निर्मिती हा जर टॉपिक आपण लक्ष्मीकांतमधनं वाचला तर या टॉपिकमधनं आपल्याला जे काही समजलेलं आहे ते आपण आपल्या भाषेमध्ये चांगल्या प्रोफेशनल लँग्वेजमध्ये लिहून आपण तो मुद्देसूदप्रमाणे त्याला मांडू शकलो पाहिजे. अशा प्रकारची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न्सपेक्षा सध्या जी लेख लेखी स्वरूपाची जी परीक्षा ही कितपट काही ना काही पटीने ही सध्या सोपी पद्धतीची आहे. तर याबद्दल नक्की द्या पेपर, कारण की कॉम्पिटिशन कमी राहणार आहे. दोन तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर तर कॉम्पिटिशन जसं आता आहे तसंच राहणार आहे. पण आता दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस हे दोन वर्ष असे आहे की यामध्ये कॉम्पिटिशन कमी राहणार. तर नक्की नक्की फॉर्म भरून पेपर द्या, अभ्यास करा चांगल्या प्रकारे, कारण की मॅक्झिमम स्टुडंट आता ग्रुप बीकडे कन्वर्ट होणार आहे. कारण की गट बी आणि ग ग्रुप ए ह्या दोन्ही एक्झाम्स खूप डिफरंट झालेले आहे. दोघांचाही अभ्यास करण्याचा क्रायटेरिया वेगळा राहणार आहे. एकामध्ये पूर्ण ऑब्जेक्टिव्ह आणि एकामध्ये पूर्ण थेरॉटिकल एक्झाम्स द्यायची आहे आपल्याला. तर तुम्हाला कुठले काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि आपण ज्यांचं पण पी एस आय आर असेल सब्जेक्ट त्यांना मी बुक्ससुद्धा सजेस्ट करेल की मी कुठले बुक्स वापरत आहे आणि ते कुठल्या ऑथर्सचे आहे, तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आपण त्या एक एक सब्जेक्टबद्दल आणि डेली माझ्या अभ्यासाचा जो स्टडी ब्लॉग आहे याच्यामध्ये बनून राहा, माझ्यासोबत अभ्यास करा कंटिन्यूमध्ये. आणि तुमचा पण दिवस चांगला जावो, पेपर चांगला जावो हीच माझी शुभकामना. आणि आपण सर्व ऑफिसर बनू ही सर्वांना शुभेच्छा.